माहोल चांगला आहे, महेशदादा 100% निवडून येतील.
एका कॉलवरती 70,000 रुपये त्यांनी पेमेंट केले, फोन पे केले.
संध्याकाळी एक रात्री बी डीपी 1ला जाळली, 2ला येऊन डीपी बसवले दादानं. कसल्या 25 वर्ष आमदार म्हेत्रे साहेबांनी केलं ते खरं, पण तिने पाणी आणू शकलं नाही. सचिन दादांनी लगेच पाणी आणले 5 वर्षात. हां.
पक्ष बघणार आहे आणि व्यक्ती बघणार आहे ना.
आणि त्यामुळं भाजप येणार, त्याच्यात काय वाद नाही.
पण विकास करू दे ना, विकास करू दे. आपलं काय करणार ते? आपलं काम भला, आपण भला, आपलं त्यात रस नाही.
आता ते पैसे द्यायला की लाडका बहीण, मोदीचे पैसे, रेशनिंग 2 रुपये द्यायला, शेतकऱ्याला माती द्यायला. भाजप काय का बरोबर केलं?
बरोबर करेल.
शेतकऱ्याला शून्य करायला आहे, शून्य.
तिन्ही बाजूला आहे.
तिन्ही बाजूला.
हे बी आहे, ते बी आहे, हे बी आहे.
दर्शको नमस्कार, राजनिती न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीचे पडघम वाजायला खरं तर सुरुवात झालेली आहे आणि आज आपण सध्या आहोत कुंभारी जिल्हा परिषद तसेच धोत्री पंचायत समिती गणामध्ये येणाऱ्या धोत्री गावामध्ये आज आपण सध्या आलेलो आहोत आणि इथल्या नागरिकांसोबत खरं तर आपण चर्चा या ठिकाणी करणार आहोत. कुंभारी जिल्हा परिषद गटामध्ये आपण जर बघितलं, शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार रेणुका इमडे यांच्या विरोधात भाजपच्या श्रुती भारुगुंडे यांच्यातली खरं तर लढत आहे. तर धोत्री पंचायत समिती गणामध्ये भाजपकडून शिल्पा बिराजदार यांच्या विरोधात शिवसेना शिंदे गटाच्या अरुणा वाघमारे यांच्यातली ही खरं तर लढत आहे आणि काही युवक मंडळी जे आहेत ते खरं तर आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याशी थेट बातचीत करूयात.
काय नाही, मग चालू आहे बीजेपी.
नाव तुमचं?
नागेश बिराजदार म्हणून.
काय हो, विकास वगैरे झालाय का हो इकडे?
झालं की दादा केलं की विकास.
कोण केलं?
महेश दादा बिराजदार.
महेश बिराजदारच का? का बरं का?
त्यांचं काम चांगलं आहे.
हा, विरोधातले लोक काम करत नाही?
कुठे केले पण अगोदर लोक काम केलं नाही तर त्यांनी आता दिसून येत विरोधात, त्यांनी ते पाहिलं महेश दादा कसं होत होते. आता येऊ लागले त्यांनी, आता सांगायला ते विरोधक पक्ष म्हणून.
मागील प्रतिनिधीने काम केलं नाही.
दादा कुठं मागे, आता दादा आल्यापासून दादाच करलं ते काम. दादा पैसे का सत्ता नाही काय नाही, काम केलं, आता आलं तर सत्ता मिळेल.
बघायला गेलं तर आणखी काही युवक मंडळी आहेत. मामा आहेत, मामा कुठले, इथलेच का?
आम्हाला इथलेच, आम्हाला काय येत नाही ते.
का बरं हो?
येत नाही बोलायला, कधी बोलले नाही.
काय म्हणता हवा, काय म्हणते हवा? जाऊ दे, जाऊ दे ते सोडा. काय शेती पाणी कसं चाललंय?
बरं चालू आहे की.
काय शेतात?
ज्वारी आहे. काय दुसरं काय झालंय आता, काढायला आले आज 8 15 दिवसात.
झालं का पेरणी? जिल्हा परिषदेच्या निवडणूक आहेत, मग कसं?
हा, करू म्हण की.
काय कोण आहे उमेदवार काय?
कोण असेल त्याला करू म्हण, त्याचं काय.
तर मामा बोलत नाही त्या ठिकाणी. मामा काय म्हणता?
बोला की.
काय
वातावरण असं आहे, महेशदादा आमचे एक नेते आहेत काय, आणि कुठलंही काम महेशदादा केलेलं आहेत. आज आमच्या महिन्याखाली डेपो नव्हती, डेपो दिलेले आहेत, रेनगरचे लाईट दिलेत. माहोल चांगला आहे, महेशदादा 100% निवडून येतील.
विरोधातली लोक काम करत नाही.
हा?
विरोधातली लोक.
विरोधकांचा आम्हाला विषय नाही, विरोधकांचा आम्ही काय बोलू शकत नाही ना, त्यांचा आमचा काय संबंध? आम्ही फक्त आमच्या पक्षाचं बघणार.
त्यांच्या पक्षाचा आम्हाला काय बघायचा संबंध आहे? आम्ही फक्त आमच्या पक्षाचा बघणार आणि आमच्या नेत्याला आम्ही मतदान करणार.
का बरं महेश बिराजदारच का बरं?
का?
कारण काय त्याच्या?
आमचे नेते आहे आणि आम्हाला तो माणूस आवडतोय. आमचे त्यांचे कार्यकर्ते आम्ही.
निवडणुकीनंतर नेते दिसतात का हो गावात?
दिसतेत की आज 5 वर्षापासून काम करते त्यांनी. आजकालची गोष्ट नाही हे, ते 5 वर्षापासून काम करतात. त्यांनी कुठल्या पक्षावर नाही. आज महिन्याखाली जिल्हाध्यक्ष झाले आणि कितीतरी कामं केले दादांनी. हा,
काय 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 केलं?
भरपूर कामं केलेत गावात, ग्राम विकासचे कामं भरपूर केलेले आहे. गोरगरिबांची मदत केली आहे, कुठल्या मंडळाचे कामं केलंय. हे हॉटेल जाळं होतं, हे हॉटेलचं का पैसे दिले दादांनी स्वतः. हा,
मग म्हणून तर एवढं लोक आहेत ना दादा. हॉटेलचं काम केलं म्हणते तिथं. काय दादा, काय केलं ते काम? काय केलं दादांनी काम?
दादाने एवढं थोडक्यात सांगण्यासारखं ही गोष्ट नाही, खूप काय केलं ह्या गावासाठी, ह्या गणासाठी.
हा. काय?
हा, हे हा 13 मार्च 2022 मध्ये हॉटेल कुणी जाळलं होतं, काय शॉर्ट सर्किट झालं होतं ते माहित नाही. एका कॉलवरने असं तुमचं म्हणजे समाजकार्य करतो असं तुमचं समाजकार्य, सॉरी,
बोला बोला.
एका कॉलवर त्यांनी 70,000 रुपये त्यांनी आम्हाला टाकलेत. त्यांच्यामुळे हा एका महिन्यात मी हॉटेल उभा केले.
काय झालं हॉटेलमध्ये?
दादांमुळे. काय पूर्णपणे काय राहिलं नव्हतं. एका कॉलवरती 70,000 रुपये त्यांनी पेमेंट केले, फोन पे केले.
हो, इथली मंडळी जी आहे ते आपल्या सोबत आहेत आणि त्या ठिकाणी हे दादा आहेत. सर्वात मोठी समस्या कोणती?
हं?
समस्या काय समस्या?
शेतकऱ्यांची आहे. शेतकऱ्यांसाठी सगळे विषय सगळं झालेलं आहे. म्हणताना दादाचं काम, दादाला एक वार केल्यावर सगळं काम नीट झाले. हा, संध्याकाळी एक रात्री बी डीपी एकला जाळली, 2ला येऊन डीपी बसवले दादाने. 2ला. दादाचं कामच असं आहे. काल रात्री इथं भाषणामध्ये बोलले, आज सकाळी पाणी आलं. हा, काल रात्री.
काय झालं काल? काय म्हणले भाषणमध्ये?
कधी?
काल भाषणमध्ये काय म्हणले?
का म्हणलंय विकासाचं काम करतो, पहिलाही 5 वर्ष करतच आले, तर आता पण चालूच आहे काम. मग ते निवडून आल्यावर बी करणारच आहेत.
रात्री फोन केल्याने सकाळी पाणी आलं.
हा.
काय बोलले होते? कशाबद्दल काय होतं विषय? काय होतं नेमकं रामपूरचं काय विषय? काय कसं कसं काय पाण्याचं काय होतं विषय?
पाणी दुष्काळमध्ये पाणीच नव्हतं ना इकडं. हा, तसल्या 25 वर्ष आमदार म्हेत्रे साहेबांनी केलं ते खरं, पण तिने पाणी आणू शकलं नाही. सचिन दादांनी लगेच पाणी आणले 5 वर्षात. हा.
खर तर इथं मंदिर आहे आणि मंदिरामध्ये काही ज्येष्ठ मंडळी आपल्यासोबत त्या ठिकाणी बसलेले आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करूया. काय म्हणताय मामा?
आम्हाला
काय झालं जेवण? जेवण घेऊन झालं का नाही? जेवण घेऊन झालं?
जेवण झालं, जेवण झालं.
काय नाव?
भीमशा शंकर पाटील.
काय शेती?
शेती ज्वारी.
झाली पेरणी?
झालंय.
काय जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत, कसं काय चाललंय, काय राजकारण?
बीजेपी चाललं, बीजेपीच्या.
का बरोबर बीजेपी का?
बीजेपीचा आम्ही आमदार बीजेपीचा आहे, आम्ही बीजेपीचा.
मग विरोधातले लोक काम करत नाहीत? विरोधातले लोक काम करत नाहीत?
त्यांनी कधी उभारलंच नाही की इकडं. आत्ता आलाय बे. अगोदर काँग्रेस होता, आत्ता आलाय शिवसेना. अगोदर कुठं होतं शिवसेना?
नव्हतं.
नव्हतं.
आता आले.
आत्ता आलाय.
उमेदवार कोण आहे इथले?
इथलं वाघमारे आहे.
भाजपचे वाघमारे येतं?
नाही नाही,
शिंदे.
शिंदे गटाचे.
शिंदे गटाचे कोण आहेत?
वाघमारे.
आणि भाजपचे?
भाजपचे बिराजदार महेश.
महेश बिराजदारांचं काम कसं आहे?
चांगलं आहे.
मग वाघमारेंचं नाही का?
नाही.
का बरं?
नवीन आहे आता. आता आता त्यांनी 5 वर्ष करू लागले ते. 5 वर्ष राबवू लागले.
मामा बसलेत, मामा अनुभवी दिसायला लागले. काय म्हणताय मामा?
हे बरोबर आहे, हेच आमचं एकच आहे.
एकच आहे. का बरं महेश बिराजदारच का?
त्या गावात लई काम केलं त्याने, कोणत्या अडचणीला धावून आलाय, सहकार करणारा माणूस आहे. गेल्या 5 वर्ष आमच्या गावाला दिलेच होते तिथं, आता तर दलाल जाणारच ते आम्हाला माहित होत आहे. तर बीजेपीच करणार आम्ही. ते महेश बरोबर काय ना, ते काय चांगला माणूस आहे.
वयोवृद्ध लोक काँग्रेस म्हणत होते, आता भाजप म्हणत आहेत, का नेमकं कारण काय?
भाजप म्हणजे कारण ते काम करणार माणूस आहे ना, ते काय काम
पक्ष बघून मतदान करणार की काम बघून मतदान?
पक्ष बी बघणार आहे आणि व्यक्ती बी बघणार आहे ना, दोन्ही पाहिजे ना. ते चांगला माणूस आहे म्हणून आम्ही ते महेश बिराजदार करायचं ठरलंय.
मामा आहेत का? मामा.
मला ऐकू घेत नाही.
मामा असं.
मी बोलतो, परंतु मला तुम्ही विचारलेला प्रश्न व्यवस्थित समजत नाही म्हणून मी नकारले.
सगळ्यात चांगलं तुम्हीच बोलताय.
नाही नाही, तुम्हीच विचारा, त्यांच्याकडे ऐकू येत नाही.
काय गणित काय तुमचं?
तुम्हाला काय
गणित म्हणजे काय, आता नगर परिषद, महानगरपालिका आणि सध्या झंझावात आहे भाजपचा, आणि त्यामुळे भाजप येणार, त्याच्यात काय वाद नाही. इलेक्शन म्हणजे की इतर पक्ष असणार, इलेक्शन होणार, परंतु भरघोस मताने भाजप निवडून येईल, त्याबद्दल का वाद नाही.
तर तुमचा का कसं काय अंदाज काढला तुम्ही?
कसं काय म्हणजे आम्ही पहिल्यापासून त्याचे विचार करत असतो, त्याचे टक्केवारी काढत असतो, मतपत्रिका समोर ठेवत असतो. एका गावापुरता मर्यादित बोलतात, तालुक्याविषयी नाही.
म्हणजे मतपत्रिका म्हणजे तालुक्याचं घेऊन मी बसू शकत नाही आणि कुठल्या गावात काय चाललंय तेवढं डिटेलमध्ये माहीत नसते. इथल्या इथं असल्यामुळं ते करतं आमच्यात लेट होईल आणि लेट म्हणजे एवढं तेवढं नसून भरपूर होईल.
धोत्री म्हणणं किती कुणाला लीड होईल?
आणि मी तेच
कोणाला होईल लीड? लीड कोणाला होईल?
बीजेपीला होईल.
धोत्री तुमचा अनुभव सांगताय.
बघायला गेलं तर हे सर्व ज्येष्ठ मंडळी जे आहेत त्या ठिकाणी आहेत. काय मामा, मामा काय म्हणते वातावरण?
वातावरण बीजेपी.
का बरं बीजेपीच का बरं?
बीजेपी कामं करते ती.
काँग्रेसचे करत नाही, काँग्रेसचे शिवसेना
काय केली ती 50 वर्षपर्यंत.
पहिला काँग्रेसचे आमदार होते की इथं म्हेत्रे साहेब होते?
होते, काय बी झालं नाही तेव्हा.
काय झालं नाही?
आता हे बीजेपी येतपर्यंत रोड आहे, गटारी आणि लाडकी बहीण आहे आणि 2-2 हजार आहे, नमो शेतकरी, PM किसान आहे. कामं चांगलं करून ती मतदान बीजेपीला करायचं.
त्या ठिकाणी काही लोक जे आहेत ते खरं तर बसलेले आहेत, आपण त्यांच्याशी थेट बातचीत करूयात. काय म्हणताय मामा? मामा
काय काय मी वडगावचो आहे इथनं.
इथले नाही तुम्ही?
सोलापूर.
सोलापूर. मामा कुठले? हा? इथलेच आहेत तुम्ही. चला, नाही इथलेच आहेत तुम्ही. काय काय म्हणता?
चला काय म्हणा, सगळं झालं ओके.
जेवण गिवण झालं का नाही? हा.
बोला बोला की.
जिल्हा परिषदेच्या निवडणूक आहेत, काय वातावरण?
काय म्हणणं सांगता येत नाही सर. पब्लिक जवळ आपण काय बोलू शकतो आपण? आपण तुम्हाला आपल्याला कोण हात धरताय का ते का सांगता येत नाही कोण काय कोण आहे.
मी ज्येष्ठ आहे, तुमचं का तर अभ्यास असते, का तर गणित असते.
नाही, अभ्यास असते सगळं. ते महेश दादाचं काम केलेलं आहे महेश दादा.
100% महेश दादा येतो. काय तर तुम्ही सांगितलं
ते ते म्हणत नाही, म्हणजे प्रामाणिकपणे ते काम केलेलं आहे. बाकी
हो, ज्येष्ठ लोक इथं सगळे काँग्रेस, पहिला काँग्रेस होत, आता पण काँग्रेसचे कोण नावच घेत नाही, सगळे बीजेपी म्हणतात. ज्येष्ठ लोक पण सगळे बीजेपी म्हणतात, कसं हो?
मग काय करणार?
पहिल्यापासून काम केलं, 15 काम केलं त्यांनी महेश दादा. 4-5 वर्ष.
जो
बिगर पैशाचे ते पहिला आपल्या गावातलं डीपीच नव्हतं. डीपी दोन अर्धा तासात डीपी बसून दिलं ते.
कधी हो? काय काय झालं?
काल. डीपी जळून गेला तर गावाला पाणी नव्हतं, पाणी पुरवठ्यामध्ये अर्धा तासात डीपी बसून दिलं. मग आपल्या गावात डीपी शेतीचं तसंच झालं होतं. जळाल्यावर फोन केलो, लगेच 1-2 तासात तर डेपोच आलो बिगर पैशाचं. पण शेतकरी काय बघतात?
शेतकऱ्याला सगळं आहे.
हा.
दादा काय म्हणतात, काय वातावरण जिल्हा परिषदेच्या
काय भाजपचं वातावरण.
का हो भाजपच काय?
काय विकास काम केलंय ना.
काय झालं विकास?
सगळे रोड वगैरे सगळं झालं.
तुमचं गावचा उमेदवार आहे की हो?
काय समस्या काय गावची?
हा.
सध्या गावचा उमेदवार आहे की इथं?
हो, गावचंही उमेदवार आहे.
हा.
कुणाला बघणार? गावाच्या उमेदवाराला बघणार का कसं काय?
मतदान टाकताना ते बटन बोट कुठं जाईल तिथं जाईल. आता काय सांगू शकत नाही.
आणि आता तुम्ही पहिलाच म्हणला भाजप.
पण वातावरण तर भाजपचं आहे.
हा, भाजपचं म्हणताय आणि बोट कुठं जाईल म्हणल्यावर कसं?
भाजपचं आहे वातावरण.
काय म्हणताय दादा?
नाही हो, मला तर त्यात रस नाही आहे राजनीतीमध्ये.
का बरं?
नाही.
काय विकास वगैरे झालाय का नाही? जाऊ दे राजनीती.
विकास नाही, आपल्या कोणाकडे काय बघतच नाही आपण. पण विकास करू दे ना विकास करू दे, आपलं काय करणार ते, आपलं काम भला आपण भला, आपलं त्यात रस नाहीये.
काय समस्या काय?
समस्या माझं तर काही बी नाहीये. कोणासोबत माझ्या काय समस्या बी नाहीये आणि कोणाकडून मला आता उदाहरण करून बी घ्यायचं नाही. स्वतःसाठी आपण काम करतो. ते राजनीतीबद्दल काय आपलं तेवढं काय महत्व नाही.
मध्ये आपण सध्या आलेलो आहोत आणि इथं काही लोक जे आहेत ते खरं तर इथं बसलेले आहेत. आपण त्यांच्याशी थेट बातचीत करूयात. काय दादा नाव आपलं?
भीमाशंकर बिराजदार.
काय म्हणताय हो जिल्हा परिषदेच्या निवडणुका काय वातावरण कसं?
वातावरण सध्याला सांगता येत नाही.
का बरं?
नाही सांगता येत. लोकांच्या मनामधलं कसं सांगता येत लगेच?
सगळीकडं भाजपमय भाजप भाजप म्हणतायत, तुम्ही म्हणताय वातावरण सांगायला येत नाही.
धोत्रीचा उमेदवार आहे ना, त्यामुळे सांगतो मी.
हा धोत्रीचं, हा इथले पण स्थानिक धोत्रीचे शिवसेनेचे दोन उमेदवार.
हो हो.
कसं काय हो, काय गणित आहे काय?
गणित काय सांगता येत नाही. हा.
उमेदवार भेटतात का लोकांना?
भेटतात की.
हा, निवडणुकीच्या काळातच भेटतात का निवडणुकीच्या नंतर?
नाही, प्रत्येक वेळेस भेटतात तर. हो.
काय म्हणतात आपण?
मामा
काय म्हणतात?
काय चाललंय चांगलं.
हा. आपले उमेदवार आहेत, भाजपचे जे पण उमेदवार आहेत.
हा, दोन्ही चांगले आहेत.
दोन्ही चांगले आहेत. काय मग हवा कोणाकडे? दोन्ही चांगले आहेत उमेदवार, हवा कोणाकडे?
थोडं महेश दादा.
महेश दादा. का बरं महेश दादा का?
काम केले ते.
हा, काय केलं काम?
काम म्हणजे काय, लाईट बेट.
मग समोरचे उमेदवार काम करत नाही?
करते ते पण नवीन आहे अजून.
काय म्हणताय बाबा? काय म्हणताय? निवडणुकीचं वारा आहे, कसं आहे वातावरण?
बरं आहे.
हा, काय कुणाच्या बाजूने वातावरण?
वातावरण दिसायला फुल दिसतोय, आता घालताना कसं करतात कोण.
तुमचा अनुभव काय म्हणताय?
हा,
अनुभव काय म्हणतात तुमचा?
अनुभव सध्या तर फुलाचा दिसायला आहे.
हा. ज्येष्ठ मंडळी काँग्रेसच्या, पहिला इकडं काँग्रेस होतं, आता ज्येष्ठ मंडळी सगळे भाजप म्हणतात, कसं काय?
आता त्याचं काम पटीनं झालं म्हणून फिरले ते.
हा, काम पटी नाही का बरं?
आता ते पैसे द्यायला की लाडका बहीण मोदीचे पैसे रेशनिंग 2 रुपये द्यायला, शेतकऱ्याला माती द्यायला.
शेतकऱ्याला माती द्यायला.
मग कामाला जात नाही ते, बसून आहे का बघा किती आहे ते बसायला, कामाला येत नाही. 800 देतो का सांग मला, 1000 रुपये द्या म्हणते. शेतकरी बोंबललाय. भाजप काय का बरोबर केलं?
बरोबर करे नाही.
शेतकऱ्याला सुनी करायला आहे. सुनी शेतकरी आता कोणा घरात नोकरी आहे ते चाललंय, कोण शेतीवर आहे, माती चाललाय. तुम्हाला कसं वाटतंय? 2 रुपये गहू देत आहे, फुकट बी आहे ती, मोदी देत आहे, मुख्यमंत्री देत आहे, कामाला कशाला जायचं आहे? शेतकरी बोंबलायचं आहे. कोण शेतावर आहे ते बोंबलायला ती, कोण तर नोकरीत घरात त्याचा त्याचा चाललाय. तुम्हाला कसं वाटतंय?
काय वातावरण इथलं? काय वातावरण? आम्ही तिकडचे सोलापूरचे, इथलं वातावरण काय आहे?
आता सध्या
तुम्ही ज्येष्ठ आहे, तुम्हाला अनुभव असते.
अरे आहे सांगितलं की आता दिसायला तर फोन दिसताय, घालतर कसं घालतं कोणा शक्यतो फोन बसता असं वाटतंय.
निवडणुकीचं वारं कसं आहे?
चांगला आहे.
काय कुणाच्या बाजूला?
तिन्ही बाजूला आहे.
तिन्ही बाजूला.
हे बी आहे, ते बी आहे, हे बी आहे.
कुठले कुठले तिन्ही बाजूला कुठले? आता सगळीकडे
एक शिवसेना आहे, एक बीजेपी आहे, एक चंद्र तारा, एवढा आहे.
तिन्ही बाजूला वारं. सगळे भाजप म्हणताय, तुम्ही तिन्ही बाजूला म्हणताय, काय तुमचं गणित काय आहे?
नाही होतंय होतंय, तसंच होतंय.
गावचं सीट दिलंय हो.
हा असला तर बी थोडं त्याला जास्त पडेल, ह्याला दोन्हीला कम पडेल.
गावचं सीट.
हा.
काय नाव?
नागेश सामपुरे.
काय म्हणते जिल्हा परिषदेच्या निवडणूक आहेत, कसं आहे वातावरण?
भाजपचा मावला या भागात.
का बरोबर भाजप का?
विकासाचं गंगा भाजपने आणलेले आहे. देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत, नरेंद्र मोदी साहेब गोरगरीब जनतेसाठी सर्व आरोग्य योजनेचे काम वगैरे झाले. भाजप सत्ता आल्यापासून या भागात विकासाची गंगा आलेले, कॅनलला पाणी आलेलं आहे.
काय काय झालं विकास? विकास काय काय?
2014 साली भाजपची सत्ता आली, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब होते तेव्हा आपल्या भागात ते आमदार पाणीदार आमदार सचिनदा कल्याण शेट्टी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कॅनलचं पाणी आलेलं आहे या 36 गावात. अजून वर्षाला तर पाणी सोडू लागले. काँग्रेसची सत्ता असताना पाणी वगैरे काय येत नव्हतं, पाण्याची हैराण लई होत.
मागील प्रतिनिधीचं काम तुम्हाला समाधानकारक नव्हतं का?
मागील म्हणजे कुठलं?
मागच्या उमेदवारांना, मागच्या टर्मच्या उमेदवारांना.
नाही, त्याने येतच नव्हते ना, येत नव्हतं, काय संपर्क नव्हतं गावचं.
मग आताचे उमेदवार भेटतात?
हा, कॉल उचलते, डायरेक्ट बोलतात, उचल सर्वसामान्य जनतेची कामं होते.
कंटिन्यू.
उमेदवार कुठले? उमेदवार कोण? उमेदवार कोण?
इथले भाजपकडून पंचायत समितीला आपलं शिल्पाताई महेश बिराजदार आहेत.
शिल्पाताई.
शिल्पाताई महेश बिराजदार आहेत. जिल्हा परिषदला श्रुतीताई भुरगुंडे आहेत. दोन्ही सीट चांगल्या मताने निवडून येतील. ह्या भागात भाजपचा विकास भरपूर आहे.
खरं बघायला गेलं तर ही सर्व मंडळी जी आहे ते खरं तर धोत्री गावातली आहेत आणि आपण पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत पाहत राहा राजनिती न्यूज चॅनल.